अचानक एका आईचा फोन आला. तिचा आवाज जरा घाबरल्यासारखा होता. "डॉक्टर, माझ्या बाळाचं वजन कमी आहे. सर, माझ्या पोटात बाळ ठीक तर आहे ना?" ही फक्त एका आईची काळजी नव्हती, तर ही प्रत्येक गरोदर आईची चिंता असते. आणि तुम्हाला माहिती आहे का, फक्त चुकीच्या आहारामुळे दरवर्षी हजारो बाळांचं जन्माच्या आधीच आरोग्यावर परिणाम होतो. काहींना ॲनिमिया होतो, तर काही बाळांना पुरेसं पोषण मिळत नाही आणि काही वेळा वेळेपूर्वीच जन्म होण्याचा धोका देखील वाढतो. पण काळजी करू नका, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गर्भधारणेदरम्यान आहार कसा असावा, कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत आणि कोणते टाळावे, आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक परफेक्ट डाएट प्लॅन. शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या बाळाच्या आरोग्यासाठी हे 10 मिनिटं सगळ्यात महत्त्वाची ठरणार आहेत. आई होणं म्हणजे आनंदाचा प्रवास. मी DrVenay, gynaecologist, digital healthpreneur and a pregnancy coach. प्रेग्नन्सीच्या प्रत्येक टप्प्यावर तुमच्यासोबत. Vritti-i-Health या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रेग्नन्सीचे छोटे प्रश्न, मोठी उत्तरे. चला तर मग सुरुवात करूया. आता एक गोष्ट सांगतो. जस्ट इमॅजिन, तुमच्या समोर दोन रोपटी आहेत. एका झाडाला तुम्ही रोज चांगली खतं घालता, भरपूर पाणी देता आणि प्रेमानं वाढवता. तर दुसऱ्या झाडाला कधी कधी पाणी देता, कधी तणही वाढू देता आणि त्याकडे जास्त लक्षच देत नाही. तुम्हाला काय वाटतं, कुठलं झाड जास्त मजबूत होईल? होय, अर्थातच पहिलं झाड. आता हीच गोष्ट आपल्या बाळाची सुद्धा आहे. म्हणजे तुमच्या आहाराचा डायरेक्ट परिणाम तुमच्या बाळावर होतो. बाळ हा तुमच्या शरीरात पाय ठेवणारा पाहुणाच आहे आणि त्याला तुम्ही पुरेशी ऊर्जा, जीवनसत्व आणि प्रथिने दिली नाहीत तर त्याचा विकास कमी होईल. फक्त बाहेरून सुंदर दिसणं महत्वाचं नाही, आतून सुदृढ असणं सुद्धा गरजेचं आहे.
म्हणजे तुमच्या शरीराला आतून ताकद मिळाली तरच तुमचं बाळ ही निरोगी राहील. आणि हाच तुमच्या आहाराचा खेळ आहे. चुकीचा आहार घेतलात तर शरीर कणखर वाटेल आणि बाळालाही योग्य पोषण मिळणार नाही. म्हणूनच आत्ता समजून घेऊ की कोणता आहार कोणत्या टप्प्यावर आणि किती महत्वाचा आहे. सगळ्या ट्रायमेस्टरनुसार आहार, कोणते पदार्थ खावेत हे बघूया. पहिल्या तिमाहीत म्हणजे पहिले 3 महिने, या काळात बाळाचा पाया तयार होतो. It's the foundation. एखादं छोटं बियाणं म्हणजे तुमच्या बाळासारखं आहे. सुरुवातीच्या 3 महिन्यात हा रुजतो, वाढतो आणि त्याला मजबूती लागते. म्हणजे या काळात काय खावं ते खूप महत्वाचं आहे. लक्षात ठेवा की काय खाल्लं पाहिजे. पालक, बीट, संत्री, डाळी, बदाम हे पदार्थ बाळाच्या मेंदूसाठी, गूळ आणि शेंगदाणे आयर्नसाठी म्हणजे रक्तवाढीसाठी. आणि टाळायचं म्हणजे फास्ट फूड, मैद्याचे पदार्थ, junk food, bakery items, cold drinks वगैरे. पुढे दुसरी तिमाही 4 ते 6 महिने, या पिरियडमध्ये बाळाची हाडं आणि स्नायू बळकट होतात. आत्ता बाळ झपाट्याने वाढतंय. आता हाडं, स्नायू, मेंदू विकसित होतोय. तर या काळात दूध, दही, पनीर, गहू, मसूर डाळ, गाईचं तूप, अक्रोड, नारळ पाणी बाळाच्या त्वचेसाठी घेतलं पाहिजे. त्यानंतर तिसरी तिमाही 7 ते 9 महिने, हा ऊर्जा वाढवण्याचा काळ असतो. ही वेळ आहे ताकद वाढवण्याची. तर यासाठी बाजरी, नाचणी, सूप, ओट्स, सफरचंद, अंजीर, हिरव्या भाज्या आणि प्रोटीन्सयुक्त पदार्थ खाल्ले पाहिजेत. आता बघू की संपूर्ण दिवसाचे आहार नियोजन थोडक्यात सांगायचे झाले तर सकाळी उठल्यावर दूध, केळी, बदाम, दुपारी डाळ, भाजी, भाकरी आणि ताक, संध्याकाळी एखादं सूप, गूळ शेंगदाण्याची चिक्की आणि रात्री हलके जेवण जसे की खिचडी, दही असे घेतले पाहिजे.
आई होणं ही मोठी जबाबदारी आहे, पण योग्य आहार घेतल्यास तुमच्या बाळाचं आरोग्य चांगलं राहील. आजचा विषय आवडला असेल तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. तुमच्या मनात प्रेग्नन्सीबद्दल काहीही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ बनवू आणि पुढच्या व्हिडिओत होणाऱ्या वडिलांची जबाबदारी, पितृत्वाची तयारी, फादर्स रोल इन प्रेग्नन्सी याबद्दल मी सांगणार आहे. तो मिस करू नका. तर शेअर करा आई होणाऱ्या प्रत्येकासाठी, कारण योग्य माहिती हाच सुरक्षित मातृत्वाचा पाया आहे. पुन्हा भेटूया Vritti-i-Healthमध्ये.